मी साहित्य करण्यासाठी आलेलो आहे इथं, म्हणजे परिवारासहित आलेलो आहे इथं. या दुकानात म्हणजे चांगल्या प्रकारे चांगल्या वस्तू आणि स्वस्तात मिळत आहे आणि खूप आनंद आहे. आणि या त्या गणपतीच्या निमित्ताने सर्वांना, सर्व भक्तांना हार्दिक शुभेच्छा.
घरगुती गणेश मंडळासाठी आपण म्हणजे डेकोरेशनसाठी काय कुठल्या याला पसंती करतायत?
जे पारंपरिक आपले कापडी जास्त हे जेणेकरून त्याची विल्हेवाट लागेल की कचरा वगैरे होणार नाही. कारण की मोदी सरकारसारखा साहेबांनी सांगितलेलं आपल्याला की स्वच्छता अभियान राबवावं वगैरे, प्लास्टिक जे साहित्य राहिलं त्याच्यात विल्हेवाट लागत नाही.
बरोबर.
त्याच्यामुळे जेणेकरून सर्वांना मी सांगतो की भक्तांना की जेणेकरून कापडाची वस्तू वापरावं आपण.
दुकानात बरेचसे असे आकर्ष
बरेच वस्तू कापडाची जास्त इथं आणि लोकांची पसंती तीच आहे माझ्या मतानं तरी.
पसंती अच्छा, कुठून आले आहे आणि काय खरेदी करतायत?
अ, गणपूरहून आलो आहे आम्ही. आमचा विघ्नहर्ता मित्रमंडळ आहे, त्याच्यासाठी आम्ही अ, मूर्ती आज आगमन आहे, आमचा आगमन सोहळा असल्यामुळं अ, मूर्ती झाकायला लाल कपडा घेतो आहे. त्याच्यानंतर अ, मूर्तीसाठी सजावटसाठी सामान वगैरे, पूजापत्री वगैरे असं सगळं सामान या दुकानावरती आम्ही घेतो.
तर बरेचसे इथं आकर्षक असं वस्तू सजावटीचं आहे, तर काय कुठल्या याला जास्त पसंती जास्त आहे आपल्या वस्तूंना?
अ, वस्तूंना मूर्ती सजवण्याच्या ज्या वस्तू आहेत, डायमंड वगैरे, लटकन वगैरे अशा गोष्टी. त्याच्यानंतर तो कापड वगैरे पण आवडला आम्हाला. अशा सगळ्या गोष्टी, हार वगैरे. आता सध्या आम्ही प्लास्टिकचे न यूज करता आम्ही फुला फुलं यूज करणार आहे. तर याच गोष्टी सगळ्या.
अच्छा, बरेचसे असे वस्तू दिसतात सजावटीसाठी सुंदर. तर काय घ्यावं असं वाटतं आहे, कुठलं वस्तू?
आता घेण्यासारखं तर सगळं इथं, पण <laughs> लिमिटेशन आहे थोडी.
लिमिटेशन आहे, आर्थिक बजेट क क बरोबर आहे.
हां हां बरोबर बरोबर.
किती वर्षापासून काय बसवत आहे?
हे तिसरं वर्ष आहे आमचं.
तिसरं वर्ष आहे. ठीक.
सर्व साहित्य आहे आपल्याकडे.
तर कुठलं कुठलं साहित्य आहे काय?
भरपूर आहे, लटकन आहे, तोरण आहेत, माळा आहेत, नंतर तुमचे सजावटचे सर्व साहित्य आहे, नंतर मागचे बॅकग्राऊंडचे साहित्य आहे, आसन आहेत, सर्व प्रकारचे साहित्य आहे आपल्याकडे.
अ, भाव वगैरे किमतीत काय?
भाव एकदम रिजनेबल, एकदम रिजनेबल.
रिजनेबल. काही असं वाढ वगैरे झालेली आहे का यावर्षी?
थोडीफार तर वाढ असते, मग त्या हिशोबाने द्यावं लागतं आपल्याला.
द्यावं लागतं.
एखाद्याला कस्टमरचे आपल्याला मन समाधान करावं लागतं.
अच्छा, भाव करत असतील कस्टमर?
बरोबर. हो, भाव करताना मध्ये मग थोडंफार त्यांना कमी जास्त त्यांचे मन समाधान करून द्यावं लागतं, थोडंफार ॲडजस्टमेंट करावी लागते.
करून द्यावं लागतं. तर आपले जे फुलं असतात त्यांची मागणी अ, त- क- जास्त आहे का आपल्या या या ज्या
सर्व सजावटचे साहित्य मागणी आहे.
सजावटचं?
त्यात लटकन पण असतात, फुलांची माळा असतात, भरपूर आयटम आहे.
तर प कापडी आहे का प्लास्टिकमध्ये आहे?
कागदी असतात ते.
का हां हां
हो, म्हणजे त्याला वॉशेबल पण असतात ते, पाऊस जर लागला तरी खराब होत नाही.
हां हो
काय
हो. मागणी जास्त का कुठल्या याला आहे?
मागणी तर सर्व प्रकारचे आहे, चमक वगैरे असते, नंतर फुलमाळा असतात, सर्व प्रकारची मागणी असते.
अच्छा, मागणी असते.
त्या हिशोबाने आपण द्यायचे त्यांना, त्यांच्या मन समाधान करून.
हो. गणेश उत्सव आता दोन दिवसावर आलेला आहे. तर ग- आपण घरगुती मंडळासाठी आपण विविध साहित्य विक्रीसाठी आहे. काय कुठल्या कुठल्या आपल्याकडे विक्रीसाठी साहित्य आहे?
आमच्याकडे फुल मटेरियलमध्ये आहेत, वेल्वेटमध्ये आहेत, माळा आहेत, नेट आहे, बॅ बॅकग्राऊंड आहे, मखर आहे.
आता जे गणेश भक्त आहे ते त्यांची मागणी जास्त कुठल्या याला आहे?
आता सध्या आर्टिफिशियल फ्लॉ फ्लॉवर्स वगैरेला जास्त मागणी आहे आणि नवीन मखर वगैरेला मागणी आहे.
मागणी आहे.